अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी नुकतीच GST काउन्सिलची छप्पनावी बैठक घेतली. विशेष म्हणजे या बैठकीमध्ये काही मोठे निर्णय घेत सर्वसामान्यांना दिलासा देण्यात आलाय. मागील काही दिवसांपासून महागाई सातत्याने वाढताना दिसते. त्यामध्ये सरकारने मोठ्या प्रमाणात GST लावल्याचं सुद्धा बघायला मिळालं. यामुळे सर्वसामान्य जनतेला दैनंदिन जीवनातील वस्तू खरेदी करण्यासाठी जास्त पैसे मोजावे लागतात. यासोबतच नोकरदार वर्गाला tax देखील भरणा भरावा लागतोय आणि तोच tax आता कुठेतरी वाढवण्यात आलाय. या महागाईच्या काळात थोडासा दिलासा आता सरकारकडून देण्यात आलाय. काही वस्तूंवरील जीएसटीतील बारा आणि अठ्ठावीस टक्के हे स्लॅब काढून टाकले आहेत. या संदर्भामध्ये काही राजकीय नेत्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. ते कोण आहेत आणि ते नेमकं काय म्हणालेत तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी सांगितलंय की GST टू पॉइंट झिरो अंतर्गत घेतलेल्या या निर्णयामुळे सामान्य जनतेसाठी विमा पूर्वीपेक्षा अधिक परवडणारा होईल आणि देशभरात त्याची व्याप्ती आणखी वाढेल. यासह पुढे जाऊन सर्व वैयक्तिक युलिप योजना, फॅमिली फोस्टर योजना आणि टर्म योजना GST मधून सूट मिळतील. Term life, unit linked insurance plan आणि इंडोमेंट योजना हे सर्व जीवन विमा पॉलिसींच्या श्रेणीत येतात. आता या नवीन बदलामुळे त्यांच्यावर GST शून्य होईल. यासोबतच त्यांचा पुनर्विमा देखील शून्य GST श्रेणीत येईल. GST सुधारणेअंतर्गत या सूटनंतर आता ग्राहकांना फक्त मूळ प्रीमियम भरावा लागेल, त्यांना त्यावर स्वतंत्रपणे GST भरावा लागणार नाहीये. उद्योग तज्ज्ञांचं म्हणणं आहे की यामुळे पॉलिसींचा प्रीमियम सुमारे पंधरा टक्क्यांनी कमी होऊ शकतो, ज्यामुळे ते अधिक परवडणारे होतील आणि त्यांची पोहोच देशातील अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. समजा जर एखाद्या पॉलिसीधारकाने विमा पॉलिसी खरेदी करण्यासाठी शंभर रुपयांचा प्रीमियम भरला तर आतापर्यंत त्याला अठरा टक्के GST सह एकशे अठरा रुपये भरावे लागत होते. तर आता असं होणार नाहीये. साधारणपणे आता हेल्थ पॉलिसीची किंमत वीस हजार असल्यास थेट तीन हजार सहाशे रुपयांची बचत होणार आहे. याच प्रकरणावर शिवसेनेचे नेते ambadas danve आणि खासदार varsha gaikwad यांनी सोशल मीडियाद्वारे त्यांचं मत मांडले. एक्सवर पोस्ट करत varsha gaikwad म्हणाले आहेत की GST आल्यापासून गेले आठ वर्ष जननायक rahul gandhi हे सांगत होते की हा गब्बर सिंहवाला tax कमी करा, लोकांवर कराचा इतका बोजा लादू नका. पण तेव्हा आम्ही शहाणे, आम्हालाच कळतं या आविर्भावात केंद्राने जनतेकडून जादाचा कर वसूल केला आणि जेव्हा GST मुळे निवडणुकीत फटका बसू शकतं हे जाणवलं तेव्हा यू टर्न घेऊन आता केंद्र सरकारने GST कमी केलाय. वरून आम्हीच जनतेचे कैवारी म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत.
हे सरकार हिपोक्रिट आहे. जर GST कमी करता येत होतं तर इतकी वर्ष का केला नाही? जनतेची लूट केली त्याचा हिशोब कोण देणार, असा सवाल varsha gaikwad यांनी उपस्थित केलाय. congress आणि जनतेच्या संघर्षामुळे काही वस्तूंवर अठ्ठावीस टक्के tax संपुष्टात आलाय, पण आमचा लढा असाच सुरू राहील. अठरा टक्के कॅप सोबत देशाला एक रेट GST अपेक्षित आहे आणि आम्ही ते करून दाखवू, असं ट्विट varsha gaikwad यांनी केलंय. यासोबतच शिवसेनेचे नेते ambadas danve काय म्हणाले ते पाहूया. सात आठ वर्षे जीएसटीच्या नावाखाली मध्यमवर्गीयांची कमाई चुरून खाल्ल्यावर आता बदल करण्याचे केंद्राला सुचले आहे. हरकत नाही, मात्र पेट्रोल डिझेलला जीएसटीच्या कक्षेत आणण्यासाठी सरकार तयार नाहीत. मात्र गेल्या एकोणचाळीस महिन्यात रशियाकडून तेल घेऊन देशातील तेल कंपन्यांचे बारा पूर्णांक सहा बिलियन डॉलर्स वाचले आहेत. यातील कणभराचा रिलीफ हा सामान्य माणसाला मिळालेला नाही. आमची मागणी आहे, इंधनही कमी करा, पेट्रोल शंभर रुपये प्रति लिटरच्या खाली आणा, सामान्यांना दिलासा द्या, असं ट्विट ambadas danve यांनी केलं. आणि यासोबतच त्यांनी एक टीप सुद्धा दिली आहे की सत्ताधारी पक्षांची री ओढणाऱ्यांनी येथे पानसट आणि बेसंबंध कमेंट्स टाकू नयेत, त्यांनी इंधनात सूट मिळत नसते, असं ambadas danve यांनी सूचित केलंय. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी GST बाबत जो निर्णय घेतलाय त्यावर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसून येते. कोण सकारात्मक म्हणतंय तर कोण नकारात्मक सुद्धा म्हणतंय. तर त्यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत तुमचं मत काय आहे आणि ambadas danve तसंच varsha gaikwad यांनी त्याची जी मतं मांडली आहेत त्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे, की ती बरोबर आहेत की चुकीची आहेत, याबद्दलच्या ज्या तुमच्या प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.